हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या मनगटे आणि माझ्या छोट्याशा एका नवीन गोड रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे बघा, आपले जो शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे न्याजीचा म्हणजेच गोड भाताचा, मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलेलंच आहे की मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यात मी सगळं प्रमाण सांगणार आहे की मी ही न्याज कशासाठी बनवली, किती तांदूळ घेतले, किती साखर घेतली, तर तेच आपण आज बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, आपल्या घरासमोर मी छोटंसं आपलं जे गार्डन आहे त्या गार्डनमधून म्हणजेच आपले जे झाडं वगैरे आहे तिथून मी माती घेतलेली आहे. पातेल्याचं बूड जास्त काळं नाही होऊ म्हणून त्यासाठी सगळ्या बाजूने मी माती लावून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं चूल मांडलेली आहे. 5-6 विटा आणून चूल मांडलेली आहे आणि 1-2 ज्या काड्या होत्या अशा जाड जाड त्याने चूल वगैरे पेटवून घेतलेली आहे. आणि मुद्दाम मी चुलीवर करत आहे कारण चुलीवर थोडीशी जरा टेस्टच वेगळी असती आणि भात पण एकदम छान असा मोकळा शिजेल आणि सगळ्या बाजूने त्याला जाळ लागेल, त्यामुळे मी चुलीवर करत आहे. आता मी तुम्हाला 1.25 किलो न्याजीचं प्रमाण सांगते. बघा, इथं 1.25 किलो मी तांदूळ घेतलेले आहे. त्या अगोदर मी सर्वप्रथम पातेल्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामध्ये त्याच्यानंतर जे खोबरं कट केलेलं होतं, तुम्ही बघू शकता खोबऱ्याचे तुकडे मी कशा प्रकारे केलेले आहे. खोबरं जे कट केलेलं होतं ते चांगलं लाल होईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं एक कळशी पाणी टाकलेलं आहे. एक कळशी पाणी टाकल्याच्या नंतर त्याला थोडीशी उकळी आल्याच्यानंतर मी थोडासा कलर टाकलेला आहे. आता एका कळशीचं प्रमाण कसं घ्यायचं, माझ्याकडे एक पातेलं होतं, त्या पातेल्याने मी 2 पातेले पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला वाटलं तर आपण नंतर गरम करूनसुद्धा टाकू शकतो. तर ते पाणी टाकल्याच्या नंतर मी काय केलं, थोडंसं चवीपुरतं किंचित मीठ टाकलेलं आहे. आता न्याजीला मीठ नसतं, पण थोडंसं आणखीन टेस्टी चवदार होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्या सगळ्या फोडणी दिलेलं जे पाणी आहे त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर मी थोडेसे 7-8 लवंग टाकलेले आहे. तेजपान पण टाकलं तर चालतं वरतून, परंतु मी तेजपान काही टाकलेलं नाही. परत एकदा मी तुम्हाला प्रमाण सांगते. सर्वप्रथम तूप टाकलं, त्याच्यानंतर कट करून खोबरं टाकलं, खोबरं फ्राय करून घेतलं, त्याच्यानंतर थोडासा कलर टाकला, पाणी टाकलं, त्या पाण्याला उकळी येऊ दिली. त्याच्यानंतर 1.25 किलो तांदूळ धुवून टाकले. तांदूळ पण छान प्रकारे असं झाकण ठेवून शिजू दिले आणि थोडंसं किंचित पाणी कमी पडण्याचा अंदाज होता तर मी एक जगभर पाणी ताटामध्ये ठेवून घेतलेलं आहे. म्हणजे ताटामध्ये गरम करून घ्यायचं वाफेवर. आणि त्याच्यानंतर मी ज्या भातामध्ये म्हणजेच न्याजीमध्ये वरतून परत पाणी टाकलं 1-2 ग्लास आणि बाकीचं पाणी पातेल्यात काढून घेतलं साईडला गरम झालेलं. आणि त्याच्यानंतर परत त्याला छान प्रकारे असं हलवून घेतलं आणि कमी गॅस करून घ्या, म्हणजे गॅस सॉरी जे चुलीचा जाळ जो आहे ना थोडासा कमी करून घेतलेला आहे मी, म्हणजे एक लाकूड जे आहे ना ते विझून टाकलं आणि एकाच लाकडावर जाळ ठेवला. त्याच्यानंतर सगळ्या बाजूनं हलवून घेतलं आणि झाकण ठेवू दिलं, म्हणजे जे पाणी आपण टाकलेलं आहे ना तर त्या पाण्यामध्ये मस्तपैकी असं वाफेवर शिजून जाईल. तर आता बघा ही न्याज मी कशासाठी केली, तर ही न्याज आपण एक कोणती यात्रा असो किंवा कानिफनाथ महाराजांचे जे यात्रा वगैरे असती त्या यात्रेसाठी पण कोणी कोणी न्याज करत असतं आणि भरपूर जणांचे असे नवस वगैरे असतात ना, तर त्या नवसीला पण आपण म्हणजे नवस जे म्हणतो आपण बोलतो का बा हे हे होऊ दे मी तुला 1.25 किलोची न्याज करेल असं तसं. तर अशाच प्रकारे माझं पण असंच काहीतरी होतं. तर मी न्याज केली कारण माझ्या माहेरी जे आहे कानिफनाथाचं मंदिर आहे, तर तिथं मी ह्यावेळेस जे गुरखी आपण जेव घालतो ना तिथं गुरखी जेव घालायच्या वेळेस हजर नव्हते, काही कारणास्तव मला जाणं झालं नाही माहेरी यात्रेच्या वेळेस. मग मी दुसऱ्या दिवशी जाऊन फक्त दर्शन करून आले होते. तर मी म्हटलं आता घरी एक वेळेस आपण न्याज बनवू 1.25 किलोची आणि 5-7 मुलं बोलून नंतर ह्या मुलांना प्रसाद म्हणून न्याज देऊ बा, नाथाच्या रूपामध्ये मुलांना बोलू असं मला वाटलं होतं. तर सिटीमध्ये मुलं वगैरे जास्त काही मिळत नसतात, परंतु जेवढे आपल्याकडून शक्य होईल 5, 9 किंवा 7 अशा मुलांना आपण बोलून हा प्रसाद देऊ शकतो. तर हेच कारण होतं आज माझं न्याज बनवण्याचं इथं आणि दुसरं काही एवढं विशेष नव्हतं. आणि आपण असं पण एरवी मुलांना जर आवडलं समजा की जेवण वगैरे करून खूप असं बोर होतात मुलं, काहीतरी नवीन खायला पाहिजे. काही काही मुलं म्हणतात की गोड भात खायचा आज किंवा खिचडी खायची किंवा व्हेज बिर्याणी खायची असं वाटत असतं. तर त्याच प्रकारे आमच्या घरी पण असा गोड भात वगैरे आवडतो, तर मी नेहमीप्रमाणे असं करत असते. परंतु आज जरा मी जास्त तांदूळाचा केलेला आहे, म्हणजे 1.25 किलो तांदूळ घेतलेले आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी काय केलं, तांदूळ मस्त कमी वाफेवर म्हणजे कमी जाळावर असे शिजवून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर मी जवळपास इथं साखर टाकलेली आहे. आता 1.25 किलो तांदूळ म्हटल्यावर आपल्याला साखर टाकायची आहे 1 किलो. जास्त गोड जर पाहिजे असेल तर तुम्ही 1.25 किलो पण टाकू शकता, परंतु मी 1 किलो साखर टाकलेली आहे, म्हणजे जास्त गोड पण होत नाही आणि जास्त फिक्की पण होत नाही. आता साखर टाकल्याच्या नंतर सारखं त्याला हलवून घेतलं, म्हणजे साखर आपले सगळ्या तांदूळाला लागली पाहिजे आणि मस्तपैकी असं गोड झाले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता एकदम कमी गॅस म्हणजे कमी जाळ केलेला आहे चुलीचा. साखर टाकून घेतली, सगळ्या बाजूने हलवून वगैरे दिलं. त्याच्यानंतर मी इथं विलायची आणि जायफळ याची पूड केलेली होती. विलायची आणि जायफळची पूड वरतून याच्यासाठी टाकायची आहे, कारण जो सुगंध आहे, जो सुवास आहे तर तो एकदम छान असा कायमस्वरूपी टिकतो, म्हणजे छान लागती न्याज वगैरे, त्याच्यामुळं मी शेवटीला टाकलेली आहे. आणि नंतर परत झाकण ठेवून 5 मिनटं कमी जाळावर असं ते साखरेचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटो दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, एकदम छान आपली न्याज इथं तयार झालेली आहे. एकदम अशी साधी आणि सोपी आहे करायला. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्कीच करून बघा. जास्त काही अवघड नाही आहे. आता मी जास्त तांदूळाची केली म्हणून तुम्ही थोड्यासुद्धा तांदूळाची करू शकता. एक ग्लासभर तांदूळाची, एक वाटीभर तांदूळाची सुद्धा न्याज करू शकता. चवीला पण खूपच छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर अशाच प्रकारे आपली न्याज वगैरे तयार झाली. त्याच्यानंतर मी जे पातेलं आहे ते आतमध्ये घरात आणलं. त्याच्यानंतर मी देवघरात देवांना नैवेद्यसुद्धा दाखवला आणि मुलांची तयारी केली. म्हणजे द्रोणमध्ये न्याजीचा प्रसाद ठेवला. म्हणजे मुलं आले, त्यांना हातपाय धुवायला वगैरे लावलं, त्यांच्या कपाळी कुंकू लावलं आणि प्रसाद दिला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.